तुम्ही कुटुंबाला हे शब्द दिला, एकही आरोपी सुटणार नाही, सगळे तीनशे दोन खाली येतील, सगळ्यांना मोका लागल नाही. नाही लय दणका असतोय तुमचा ह्यो ह्या बदन्या. तुम्हाला तुम्हाला काल होत ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता घेतलं. यांना सांगतो, यांना सांगतो, तुमच्या धाराशिवमध्ये तुमच्या धाराशिवमध्ये ते लेकरांकडे कसं केलं असेल? त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं? एस पी साहेब इथं असले तर माझे हात जोडून विनंती आहे, मी आणखीन या मॅटर मध्ये हात घातला नाही. मी जर धाराशिव मध्ये घुसलो तर बलात्कार करणाऱ्याला सोडणार नाही, त्याच्या आई बापाला अटक करा. मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, त्यांना सरकारी वकील द्या, त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत. त्या कुटुंबाला भीती आहे, तिथले अधिकारी त्याच्यात काही फेरफार करतायत का, बदल करतायत का? नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे. याला जन्मठेप होईपर्यंत सुटता कामा नाही. मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्यावेळेस देतो त्यावेळेस मागं सरकत नाही. या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत, राणादादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना, सगळे पडेलच बाजू हो. ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग, तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या मागं लागा ना. मी मला माझ्या तीन वर्षाच्या लेकीला न्याय पाहिजे, काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं. तुमच्यावर ज्या ज्या वेळी पोरावर जो समाजाच्या बाजूने बोलन, तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे, जो माणूस समाजाच्या बाजूने बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं, राहणार ना तुम्ही भिडायचं, त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळालं. बघा हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे भंगार गोळा केले सालेकडून. कुठे गेलं रे ते फोटो आहे का? बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुकानाच येणार.
तो फोटो आहे बघा, दिसतोय का? दिसणारच नाही, सडलाय फोटो. बॉडी सडली, ही बॉडी पूर्ण सडली, किडे लागले तिला, किडे. बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पैदाशी पैदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या, त्यांचे प्रताप आहेत. काय वाटलं असतं या बापाला? मी असलं कधी दाखवित नाही. मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं, याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही. सडली ही बॉडली, पूर्ण सडली. नाव काय आहे त्याच्यावर? अ कृष्णा खोरे कोरे, तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद. बघा ही बॉडी. गृहमंत्री आहेत का झोपले? हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप. हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखवा. अरे मग मी आहे ना, मला सांगत राहा इथून पुढं. हा, इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीब मला, मी आहे यांच्या मुंडक्यावर पाय द्यायला. आणखीन एक आहे, तेवढंच दाखवतो. तुम्ही आंतरवालीला सगळं गावाला आणून द्या, पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा. आता हे केसच आहे, हे केज मधलं आहे. केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली, मुलगी मारून टाकली हे आरोपी दारू पितेत बाहेर फरार आहेत आत्ताही. हे सुद्धा त्या धन्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच. हे असे फिरते, न्याय द्यायचा नाही का? आता पुढचं सांगतो, पाच मिनिटात संपवतो. या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे. मी कोणाला काही बोललो नाही, या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खून करायचं सांगतो, असल्यांचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागे लागलो. आणि एकदा मी मागे लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे.
मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे. मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही, कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हाता तोंडाला आलेला आरक्षणाचा घास पंचवीस तारखेपासून आमरण उपोषण. एकदा उपोषण झालं ना आरक्षण मिळालं, याच परळीपासून मुंबईपर्यंत सगळं काढतो. कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे, कारण त्याला मी सांगितलं तू माझ्या नादाला लागू नको. आता लागला. यांनी टोळ्या पाळल्यात, ह्या जमिनी हडपायला लागले, घर हडपायला लागले, यांना जात कळत नाही. त्या पिठी नायगावला धनगराचं पोरगा तळ्यात मारून टाकलं. बंगाली पिंपळ्या सुद्धा महारनोरचा पोरगा मारून टाकला. यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं, यांना जातीशी घेणं देणं नाही. कोणत्या ओबीसीची भूक लागली तुम्हाला? ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांचे मुर्दे पाडणार आहेत? मी या मराठ्यांना जाहीरपणाने सांगतो, शांत राहा, पण आता यापुढे धड बना. कोणावरती हल्ला करायची गरज नाही, पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. कुटुंब जागवावं लागणार आहे. स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं लागणार आहे. तुमच्या गल्लीचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे. तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे. तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे. गाफील राहू नका, एकमेकाला साथ द्यायचं शिका. कुठलंही संकट आलं त्याला यापुढे सामोरं जायचंय. आपण अगोदर वाट जायचं नाही, पण जर यापुढे वाटा गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं, माग हटायचं नाही. मुर्दे पडतील, आपल्या लेकीबाळी संपतील. किती दिवस आपण मुक्यावर बसणार आहे? यांना जर थांबायचं नसाल तर आपला नाविलाज. हे फक्त मुठभर आहेत, यांचे माज मस्ती उतरायला वेळ लागणार नाही. फक्त आमचा संयम आणखीन आम्ही सोडलेला नाही. संतोष भैयाला जर न्याय मिळाला नाही आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळात सावध राहा. आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो, त्या वैभव वैभवताईला.
मागं जर हटलो तर आपल्या लेकराबाळाच्या आणि समाजाचे तुकडे पडण्याची शक्यता आहे. माझा विचार मी नाही करत. मी कोणाच्या धमक्याला आणि फिमक्याला उडवून लावतो. मी नाही मोजत त्यांना आणि कधी मोजणारही नाही. मी मरायला भेट आहे, तुम्हाला मरा म्हणून सांगत नाही, पण लढायचं शिका. काळ धावून आलाय, या काळाला संपवायचं असाल तर तुम्हाला बेफिकर राहून चालणार नाही. यांना नीट करायचे. सगळ्या वस्तू मराठ्यांकडे आहेत, फक्त आपण आणखी त्या हातात घेतल्या नाहीत. जर धनंजय मुंडे त्याच्या गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून असंच करत राहिला तर पुढच्या काळात आपल्याला सुद्धा सावध राहावं लागणार आहे. त्याचं पाप झाकायसाठी तो ओबीसीचं पांघरून घेतोय. याच्यात ओबीसीचा काय समान, आरक्षणात सुद्धा ओबीसीचा काय समान? तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मागतोय. संतोष भैयाला न्याय मागायचा नाही का? ते धनंजय देशमुख न्यायासाठी वनवन फिरताय, त्याला तुम्ही धमकी देता आणि आम्ही गुंडाला बोलायचं नाही. वंजाऱ्याला बोललो का? कोणत्या धनगराला बोललो का? दलित मुस्लिमांना बोललो का? मायक्रो ओबीसी ओबीसीला बोललो का? गुंडाला बोलायचं नाही का? कोणत्या दिशेला घेऊन चालला धनंजय मुंडे? आंदोलन करायचं सांगतो, प्रतिमोर्चे काढायचं सांगतो. धनंजय मुंडे, तुमच्या घरातलं कोणी मेल्यावर किंवा कोणी मारून टाकल्यावर आम्ही प्रतिमोर्चे काढायचे का? तुला आता राज्यात ही रूढ पाडायची काय? पन्नास नासके गुंड गोळा करून ते धनंजय देशमुखला धमकी देत आहेत. तुम्ही जाळात हात घालू नका, मराठे जाळे होर पळतान बर का, माजल्यासारखं सोशल मीडियावर बोलताय. सहन होईल तर होईल. जर तुम्ही असा त्रास देत राहिलात तर मराठ्यांना नाविलाजानं उठाव करावाच लागणार आहे. माझा नाविलाज आहे.
मी जातीवाद करत नाही, पण मराठ्यांना न्याय मागताना आणि संतोष देशमुखांना न्याय मागताना, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मागताना कोणाला जातीवाद वाटत असला तर बिनधास्त जातीवाद वाटू द्या, मी न्याय घेतल्याशिवाय माग हटणार नाही. धनंजय मुंडे, इथून पुढे तरी त्या गुंडाला थांबव. त्यांचा माज जर तुला थांबवता येणार नसला आणि तू ओबीसीचे नेते मराठ्यांच्या अंगावर घालून त्यांना आंदोलन करायला लावणार असला तर एक लक्षात ठेव, वेळ प्रत्येकावर येते. ज्या वेळेस तुमच्यातलं कोणी मारलं किंवा मेलं जाईल त्यावेळेस एक लक्षात ठेव, आमचा संतोष भैयाचा तुम्ही जीव घेतला, त्यानं तुझं पोट भरलं नाही, तरी तू जर मोर्चे काढायला लावत असला तर मराठ्यांनी सुद्धा प्रति मोर्चे मग नंतर काढायचे का? तुम्ही जर आरोपीच्या पाठीशी उभा राहिलात तर पुढच्या काळात मराठ्यांच्याही जर एखाद्याकडून काय घडलं तर आरोपीच्या पाठीशी उभा राहायचं का? तू ही रूढ पाडू नको. मराठ्यांना जाहीर सांगतो, पुढच्या काळात सावध राहा, बेसावध राहू नका. काळ धावून आलाय, काळाला परतून लावायला लागताय. हे लोक मस्तीत आणि मगरुरीत पैशाचं वागायला लागले, यांना ठाव ठिकाणा राहिला नाही. मस्तीचे त्यांची सगळी जात संपायला लागले. या जातीची जिल्ह्यात त्या पत होती, यांच्या हाताने यांच्या माधुर्यपणामुळं यांनी यांची पत कमी करून घेतली. आपला नाविलाज आहे. असाच जर काळ राहिला तर या काळाशी संघर्ष करून आपल्याला परतावं लागणार आहे या काळाला. मी तर भेट नाही. या समाजाच्या पायावरती आपण या अगोदरच जीव अर्पण केलाय. भेटतो कोणाला? आणि धनंजय मुंडे भेट नसतो मनोज जरांगे, तुझे लोक शांत कर. जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला, गोरगरीब दलित मुस्लिमांना, ओबीसींना जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे. कायद्यानं होईल, पण तुझी मस्ती जिराल्याशिवाय गप्प बसणार नाही. संतोष भाई आता दासांना शेवटचं सांगतो, सगळ्यावरती मोका, खंडणीतले आरोपी तीनशे दोन मध्ये आले पाहिजेत.
जेवढे जेवढे प्रकरण झालेत, आरोपीला ज्याने ज्याने सांभाळलंय त्यांना सह आरोपी करा. जबाबदारी तुमच्यावरती आहे. राज्याला शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय म्हणून मराठा शांत आहे. सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्यायचं सांगा. वाटल्यास मुख्यमंत्र्यांकडे आज उद्या पुन्हा जाऊन तुम्ही हा प्रश्न तडीस लावा. पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो, टोळी थांबव, लाभार्थी टोळीनं अन्याय चालवला, थांबव तिला. जड जाईन बर का, ही धमकी नाही, तुला सावध करायलोय. तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको, यांची मस्ती थांबव. जर याच्या पुढं तुझ्या गुंडानं लाभार्थी टोळीनं कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोललं तर लक्षात ठेव, त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे. गुंडाला आम्ही बोलणार, तुझ्या जातीला कधी बोललो नाही. पांघरून घेऊ नको तुझं पाप झाकायसाठी. शेवटचं सांगतो तुम्हाला, हात जोडून विनंती आहे सगळ्या पक्षाच्या लोकांना आणि सगळ्या मराठ्यांना, देशमुख कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा आणि पंचवीस जानेवारीला सगळ्यांना अंतरवालीला या. धन्यवाद. जय शिवराय.
आपण दिवंगत संतोष देशमुख आणि सोमवंशी यांना दोन मिनिट आहे त्या जागी उभं राहून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. आपण सोमवंशी आणि देशमुख या दोघांनाही दोन मिनिट उभं राहून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. आपल्या ज्या बाटल्या सांडलेल्या त्याही स्वच्छ करा आणि फ्लेक्स इकडे आणून द्या. आता आपण श्रद्धांजलीसाठी उभारतोय. सर्वजण आहे तिथं दोन मिनिट स्तब्ध उभे राहा. सावधान. ओम शांती. यानंतर मंचावरील महिला सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी जातील. इतर कोणीही निवेदन देण्यासाठी जायचं नाही.
सर्वांना विनंती आहे, आपल्या जागेवर जो काही बाटल्यांचा कचरा पडलेला असेल तो आपण एका बाजूला ठेवावा.
फ्लेक्स फ्लेक्स मंचाकडे आणून द्या. निवेदन द्यायला कुटुंबीय जाणार आहेत. फ्लेक्स मंचाकडे आणून द्या आणि ज्या बाटल्या इतरत्र पडल्या आहेत त्या शक्यतो उचलून घ्या.
सर्व महिलांना सर्वांना बाहेर पडण्याची संधी अगोदर द्या. हा कार्यक्रम आपल्या सर्वांचा आहे. आपण सर्व नागरिकांनी आयोजित केलेला आहे. आपण सर्व आयोजक आहात. याचं भान ठेवून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण महिलांना बाहेर पडण्याची पहिल्यांदा संधी द्या. हा कार्यक्रम आपल्या सर्वांचा जनाक्रोश मोर्चा होता, त्याचं सभेत रूपांतर झालं आणि आता हा कार्यक्रम थांबलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण ज्या संवेदनशीलतेने इथं आलात त्या संवेदनशीलतेनं आपण बाहेर पडावं, व्यवस्थित वाहनं चालवून आपल्या आपापल्या जावं. त्याचबरोबर आपल्यामुळं शहरात जो कचरा पडलेला आहे तो कचराही एकत्र करण्यास आपण मदत करावी, ही आग्रहाची विनंती. आणि आपला मोर्चाचं जर एक वैशिष्ट्य असतं की आपण नेहमी याबद्दल सजग असतो.
सडलेल्या बॉडीचे फोटो कुठे?
रस्त्यावर पडलेल्या सर्व बाटल्या, कचरा आपण एका बाजूला गोळा केल्या तर आपला तो शिस्तीचा आणि आपल्या आचारसंहितेप्रमाणे तो एक माणुसकीचं काम काम होईल. सर्वांना विनंती आहे, स्वच्छता आपण जात जात बाटल्या एका बाजूला टाकाव्या.
सगळे फ्लेक्स मंचाकडे आणून द्या. सगळ्यांच्या हातातले फ्लेक्स, छोटे छोटे फ्लेक्स आहेत ते मंचाकडे आणून द्या.
तुम्ही मराठ्याच्या याच्यात धनगराच्या याच्यात कोणी, पण मारून टाकणारे हे त्यांचेच आहेत. समाजाचं म्हणण्यापेक्षा ही धनंजय मुंडेची टोळी टोळी हा धन वंजारी नाही पण ती टोळी, धनंजय मुंडेची टोळी. काय म्हणला जरा रे.
वनराज रणदिवे, अभिजित देसाई. वनराज रणदिवे, अभिजित देशमुख. अभिजित.
चला इंडिया टुडे.
भाजप आमदार सुरेश धस आपल्या सोबत आहेत. त्यांना ड्रग्जचा विषय
हा
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याची कुटुंबीय आणि त्यांच्या.
नाही हो, त्याला निवेदन द्यायला थांबवलंय. थोडं मागं सरकून बाईट घ्या ना. बाईट कुठे घ्या बरं तुम्ही थोडी. ठीक आहे. माग दादा, दादा तुम्ही मागे चला ना. सर, मागे थोडं सरकून घ्या. मध्ये घ्या थोडं, थोडं मध्ये घ्या. मागे. हा चला. खाली आहे, खाली.